या निवडणुकीला आता आम्हाला व- विशेष करून मुस्लिम समाजाला असं सध्या भीती वाटायला लागलेली आहे की जाणून बुजून जातीयतेचं विष ह्या सांगोला शहरामध्ये, सांगोला तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही पेरायची आत्ता सुरुवात नगरपालिकेपासून करायला लागलेली आहे.
आणि सांगोला शहर ही प- पारंपरिक अ, सर्व धर्म समभाव मानणारा तालुका शहर आहे.
हम्म.
इथं मंदिरात डोला बसतो, अ, डोल्याची मानकरी हिंदू समाजाची आहे ती, अ, गणपतीत आम्ही आम्ही गणपती साजरा करतोय. म्हणजे इथं जात पात नव्हती, इथं जातीपातीची सुरुवात झाली ह्या भाजपपासून.
हम्म. इथं हिंदू विरुद्ध मुस्लिम तुमची भांडणं आहेत
काय दुखून नाही हो, हिंदू मुस्लिमचं काय नाही, गळ्याला गळ घालून एका ताटात बसून जेवणारी माणसं आहे ती.
हं.
पण आता इथं काय आता नवीन चालू झालंय, आता हिने आपलं खुटी रवायला बघायला लागले आहे.
आणि
गणपतराव देशमुख जोपर्यंत होते तोपर्यंत इथं कसलाही हिंदू मुस्लिम हा शब्दच नव्हता.
हं. हं.
किती वेळा उद्बोल तर जागच्या जाग्याला त्यांनी केलं. आतापर्यंत जे शांत राहिलं, पन्नास वर्ष साठ वर्ष जे शांत राहिलं, एकमेव बापू एकमेव आहे ते एक नंबरला गणपतराव देशमुख,
हं. या दोघांमुळे. हं, हं.
स्वर्गीय गणपतराव देशमुख, दोन नंबरला बापू. हिने कधीच पोलीस स्टेशनला हे माझा नेता आहे, हे माझा कार्यकर्ता आहे, यातला आहे, हे असं कधीच नाही. जिथल्या तिथं मिटवून ते पोलीस स्टेशन जिथल्या तिथं रिलॅक्स, हे उद्बोलच नव्हतं.
हं.
आता थोडं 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 या लागले पुढं.